तर आमच्या colorado ट्रिपचा हा आहे पहिला दिवस आणि पहिला पार्ट. तर हा व्ह्यू होता आमच्या हॉटेल रूमपासून चा. तर हा जो mountain आहे त्याचं नाव आहे pikes peak आणि तिथं जायला train असते किंवा तुम्ही कारनंसुद्धा जाऊ शकताय. आणि train चे ते तिकीट आहेत ते आम्ही ॲडव्हान्समध्ये एक महिना आधीच बुक केले होते. ऐंशी डॉलर पर हेड असं तिकीट होतं. आणि डाव्या बाजूचे तिकीट आम्ही चूज केले होते, कारण रिव्ह्यूजमध्ये आम्ही असं वाचलं होतं की डाव्या बाजूचा जो व्ह्यू आहे तो उजव्या बाजूच्या व्ह्यूपेक्षा थोडा चांगला वाटतो, म्हणून आम्ही मग त्या साईडचे तिकीट बुक केले होते. आणि तुम्ही जर असं ऑन the spot गेलात तिथे तर जे अवेलेबल स्लॉट असतील ते तुम्हाला घेऊन बसावं लागतं. त्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही आधीच बुक करू शकता तिकीट्स. आणि ही जी हाईट होती ती चौदा हजार एकशे पंधरा फूट एवढी हाईट होती. आणि तुम्ही जसं जसं वरती जाल तसं तसं हळूहळू थंडी वाढत होती. खाली गरमी होती आणि वरती थंडी होती. तर हा जो व्ह्यू होता हा खूपच जबरदस्त होता. आम्हाला पण छान एक्सपिरियन्स आला आणि असं काही हाईटमुळं त्रास वगैरे आम्हाला अजिबात नाही झाला. आम्ही खाली पोचल्यानंतर त्या